नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विश्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये मी राखी तळवंदे आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा आपला विषय आहे प्रेपोजिशन. प्रेपोजिशन म्हणजे काय की कुठलेही शब्दयोगी अवयव म्हणजेच काय की ते त्याचे स्थान दर्शवते, संबंध दर्शवते. नाउन, प्रोनाउन, ॲडवर्ब किंवा ॲडजेक्टिव्ह यांचा संबंध दर्शवणारा शब्द म्हणजेच काय प्रेपोजिशन. आपण याचं जर का उदाहरण बघितलं तर आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे प्रेपोजिशन म्हणजे काय हे समजून जाईल. आता look at the picture and say where the ball is. चित्र पहा व चेंडू कुठे आहे ते सांगा. आपल्याला दिसतोय की बॉल कुठे आहे. In the chair, near the chair, under the chair or on the chair. आपल्याला दिसतोय हा जो बॉल आहे हा कुठे चेअरच्या खाली आहे, म्हणून under the chair is the right answer. हा जो अंडर हा जो वर्ड आहे याला आपण म्हणूया preposition. Okay, next question, choose the sentence with the correct preposition. आता खाली काही तुम्हाला वाक्य दाख दिलेली आहे, त्याच्यातला योग्य प्रे प्रेपोजिशन असलेला वाक्य आपल्याला सांगायचं आहे. Look to me, look at me, look in me or look from me. Right काय येणार आहे? लुक ॲट मी, माझ्याकडे बघ. हे काय राहणार आहे आपला राईट आन्सर राहणार आहे. Next question, look at the picture and choose the correct preposition for the given sentence. खाली पिक्चर दिलेला आहे, दिसतंय आपल्याला, आणि यासाठी योग्य प्रेपोजिशन आपण कुठला निवडणार? आधी सेंटेन्स काय दिलेला आहे? The mouse is hiding dash a hat. आता माऊस आहे, हाईड म्हणजे लपलेला आहे, हॅटच्या कुठे लपलेला आहे? Under, near, behind or in. Rat कुठे दिसतोय आपल्याला? माऊस कुठे दिसतोय? बिहाइंड the hat, हॅटच्या पाठीमागे दिसतोय, त्यामुळे बिहाइंड हे प्रेपोजिशन या ठिकाणी बरोबर राहणार आहे. Next question, complete the sentence using the correct preposition. आता इथं काय, इथं सेंटेन्स दिलेला आहे, आता याच्यामध्ये आपण कुठला प्रेपोजिशन घेऊ शकू? What's the matter you, what's the matter dash you. आता ह्या डॅशच्या ठिकाणी काय येऊ शकतं? Of you, on you, with you or to you. Right answer काय येणार आहे? What's the matter with you.
तुझ्यासोबत काही घटना घडली आहे का? What's the matter with you? हे काय राहणार आहे? राईट ऑप्शन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आता look at the picture and choose the correct sentence from the option. आता हा पिक्चर दिसतोय आपल्याला, इथून करेक्ट ऑप्शन कोणता येणार आहे? A man, the man is sitting under a tree, the man is sitting above a tree, the man is sitting to a tree, the man is sitting at a tree. Right option काय राहणार आहे? तो मॅन कुठे आहे? The man is sitting under a tree. ह्या ट्रीच्या खाली आहे ना तो माणूस, त्याच्यामुळे त्याला काय म्हणणार? कुठे आहे? अंडर अ ट्री. म्हणून फर्स्ट ऑप्शन काय आहे? राईट आन्सर आहे. Next question, look at the picture and fill in the blanks with the correct preposition. आता ह्या पिक्चर पाहून आपल्याला इथं काय करेक्ट प्रेपोजिशन राहणार आहे हे सांगायचं आहे. The basket of tomatoes is dash, behind, in front of, with, under. The baskets of the basket of tomatoes is, कुठे आहे बास्केट ऑफ टोमॅटो? ह्या मॅनच्या कुठे आहे? Behind, in front, with or under? त्याच्या सोबत आहे ना, म्हणून इथं काय राहणार आहे? With. The basket of tomatoes is with the man is the right answer. Next question, fill in the blanks with the correct preposition. योग्य इथं प्रेपोजिशन कुठला यूज होईल? He jumped dash the table to the ground. He jumped dash the table to the ground. To, on, from or at. यापैकी कुठलं योग्य प्रेपोजिशन लागेल? He jumped from the table to the ground. Table वरून त्याने ग्राउंडवर उडी मारले, त्यामुळे फ्रॉम हे राईट प्रेपोजिशन इथं यूज होणार आहे. त्यामुळे option number three will be the right answer. Next, which preposition will be suitable for the given sentence? या सेंटेन्स मध्ये कोणतं प्रेपोजिशन योग्य राहील? We sat dash the floor. In, on, by, over. We sat on the floor. कुठे येईल? On the floor. Next question, look at the picture and say which statement is correct. आता पिक्चर तर दिसतोय आपल्याला, काय दिसतंय पिक्चर मध्ये? A mouse jumped on the box, the mouse jumped into the box, the mouse jumped at the box or the mouse jumped over the box. काय येईल? ओव्हर the box, कारण तो बॉक्स वरून बाहेर येतो आहे. Over the box, the mouse jumped over the box. हा काय राहणार आहे आपला राईट आन्सर राहणार आहे. Next question, complete the sentence using the correct preposition.
He ate rice dash dal. He ate rice on, in, with, under. Rice, rice सोबत दाल खाल्ली असं जर का आपल्याला सांगायचं असेल, he ate rice with dal. Rice with dal. Rice कशासोबत खाल्ला त्याने? दाल सोबत. म्हणून थर्ड ऑप्शन काय आहे? राईट आहे. Which of the given sentence is correct? Suhas is going for school. Suhas is going to school. Suhas is going on school or Suhas is going at school. याच्यापैकी कुठला आन्सर राईट राहणार आहे? कुठलं योग्य सेंटेन्स आहे? Suhas is going to school हे काय आहे? राईट ऑप्शन आहे. Suhas is going to school. Suhas हा शाळेला चालला आहे, त्याच्यामुळे option number two right answer आहे. आता see the picture and decide your answer. Picture बघू बघून घ्या आणि याचा राईट आन्सर काय येईल? The boy is between the girl and the man आहे का? बॉय, गर्ल आणि मॅनच्या मध्ये आहे का? नाही. The man is between the girl and the boy. It is also wrong. The girl is between boy and the man or the boy and the girl is between the man. इथं बिटवीन हा प्रेपोजिशन यूज केलाय. बिटवीन म्हणजे दोघांच्या मध्ये, म्हणजे इथं काय राहील? The girl is between the boy and the man. ह्या दोघांच्या मध्ये कोण आहे? गर्ल आहे. त्यामुळे the girl is between the boy and the man हे राईट ऑप्शन आहे. Next, now look at the picture and decide the correct answer. आता पहिला जो आपल्याला पिक्चर दिसतोय, इथं माऊस कुठे आहे? The mouse is dash the table. Over, under, at, in. Mouse कुठे आहे? अंडर the table, टेबलच्या खाली आहे, त्यामुळे under the table is the right answer. The clock is dash the wall. Clock कुठे आहे? On, is, below, off. The clock is on the wall. वॉलवर clock आहे, त्यामुळे ऑप्शन ऑन हे राईट आहे. The cat is dash the door. Cat कुठे आहे? Under, from, over, at. आता कॅट कुठे दिसते आपल्याला? ॲट the door. Door जवळ आहे ती, ॲट the door, at, त्याच्यामुळे हे काय आहे? राईट प्रेपोजिशन यूज होईल इथं. Mother is dash the kitchen. Mother कुठे आहे? Out of, on, in, over. Mother is in the kitchen. Mother कुठे आहे? किचनच्या मध्ये आहे, त्यामुळे इन the kitchen हे काय आहे? राईट प्रेपोजिशन आहे. Choose the correct alternative. योग्य पर्याय निवडा. म्हणजे इथं टू थाउजंड सेव्हन्टीन दिलाय की हा क्वेश्चन टू थाउजंड सेव्हन्टीन मध्ये आला होता एक्झामसाठी. The hut was the hut was dash the sea. Hut कुठे आहे सीच्या? Near, on, in, above. The hut was near the sea. सीच्या जवळ काय आहे? झोपडी आहे, त्यामुळे नियर हे करेक्ट प्रेपोजिशन इथं यूज होणार आहे. Fill in the blanks with the correct option. I wash my hands dash and dash eating. I wash my hands dash and dash eating. Near and close, up and down, over and under or before and after. है ना, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. I wash my hands before and after meal. जेवणाच्या आधी आणि नंतर आम्ही हँड वॉश करतो, त्यामुळे option number four is the right answer. Complete the sentence using the correct preposition. आता इथलं आपल्याला योग्य करेक्ट प्रेपोजिशन तिथं लिहायचं आहे. She eats breakfast dash her parents, of, by, with, at. She eats breakfast. ती ब्रेकफास्ट घेते, खाते, विथ हर पॅरेंट्स, पॅरेंट्सच्या सोबत, त्याच्यामुळे विथ हे ऑप्शन राईट राहणार आहे. ओके, तर आपल्या सर्वांना प्रेपो प्रेपोजिशन हा समजलाच असेल, प्रेपोजिशन कसे असतात, कुठे यूज केले पाहिजे. या प्रेपोजिशनची अधिक अधिक अशीच प्रॅक्टिस करा, ज्यामुळे एक्झाममध्ये यातले कुठलेही मार्क्स आपले कट होणार नाही. यासोबतच पुढील लेक्चरमध्ये आपण पुन्हा भेटूया. Till then, good bye everyone.